कुख्यात गँगस्टर अबू सालेमला मनमाड येथून नाशिकला हलवले. सालेम एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी अबू सालेम यास नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड रेल्वे जंक्शन स्थानकावर कर्नाटक एक्सप्रेसने कर्नाटक एक्सप्रेसने सालेमला मनमाडला आणण्यात आले. सालेम येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर मनमाड रेल्वे स्टेशनवर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. सालेमला मनमाड रेल्वे स्थानकावर उतरवून कडक सुरक्षा व्यवस्थेत नाशिक रोड कारागृहात हलविण्यात आले. एका प्रकरणाच्या सुनावणीसाठी त्याला दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी मध्यरात्री नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीला नेण्यात आले होते. सुनावणी पुढे ढकलल्यामुळे सुरक्षा यंत्रणेची कष्ट वाया गेली. कारागृहात अत्याधुनिक व्हिडिओ सुविधा असताना गँगस्टर अबू सालेम एमएची प्रत्यक्षात हजेरीसाठी सुरक्षा यंत्रणांना कसरत करावी लागली. हत्या होईल अशी अबू सालेमला भीती होती. महिनाभरापूर्वीच सालेमला तळोजा कारागृहातून आणण्यात आले होते. मुक्ताराम बागुल, नांदगाव प्रतिनिधी.